नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार दोनशे पंचवीस रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत एक हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार शंभर रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार तीनशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार दोनशे पंधरा रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत नऊ हजार दोनशे ऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार सातशे अठ्ठावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार दोनशे चौवेचाळीस रुपये. पुढील पीक आहे उडीद. कमीत कमी दर आहेत पाच हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार नऊशे पंचवीस रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार आठशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार सातशे रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार एकशे सत्तर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार तीनशे सहासष्ट रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असंच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.